मराठाचा महायोद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांची संवाद बैठक सोमवारी सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौक, वैराग या ठिकाणी आयोजित करण्यात आले आहे. तरी वैराग व बार्शी तालुक्यातील पूर्ण सकल मराठा समाजाने आपल्या घरात न राहता आपल्या लेकराबाळासाठी, आपल्या पुढच्या भावी पिढीसाठी आणि ज्यानं आपल्यासाठी झटतोय, आपल्या कुटुंबाचा त्याग केला ज्या माणसानं, आज तो माणूस आपल्या जीवाभावाचा नेता, आपल्या जीवाभावाचा माणूस आज वैरागला येत आहे. त्यांच्यासाठी, आपल्या समाजासाठी आणि आपल्या मराठा समाजासाठी, आपल्या लेकराबाळासाठी आपल्याला मोठ्या संख्येनं वैरागमध्ये सकाळी 9 वाजता सोमवारी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहायचे आहे आणि भगवं वादळ वैरागात परत एकदा कसे तयार होईल आणि कसं येईल ही आपल्याला व्यवस्था करायची आहे.
सोमवार दिनांक 4 तारखेला सन्माननीय मनोजदादा जरांगे यांचा दौरा वैराग या ठिकाणी सकाळी 9 वाजता आहे. त्यानिमित्त या ठिकाणी ती सर्व मराठा समाजाबरोबर संवाद साधणार आहेत. त्या ठिकाणी आपण वैराग भागातील व बार्शी तालुक्यातील सर्व मराठा समाजाच्या लोकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असे आपणा सर्वांना मी माझ्या वतीने विनंती करतो.
आवाज मोठा घ्या तुमचा.
समजा फसवल्यानंतर आज सॉरी सन्माननीय जरांगे पाटलांचा झंझावती दौरा हा वैरागमधून सुरुवात होत आहे. त्यामुळे संपूर्ण राज्याचं लक्ष हे वैरागच्या सभेवर आहे. त्यामुळे वैराग व परिसरातील तसंच बार्शी तालुक्यातील सर्व मराठा समाजाने आणि मराठा समाजाच्या न्याय मागण्यासाठी जे आमच्यासोबत इतर जाती बांधव आहेत त्या सर्वांनी वैराग येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सोमवारी संतनाथाचा वार आहे, त्या दिवशी सकाळी 9 वाजता तिथं जातीनं हजर राहायचं आहे आणि मराठा समाजाची ताकद ही सरकारला, राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला ही दाखवून द्यायची आहे. त्यामुळं सर्वांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही सर्वांनी माननीय जरांगे पाटलाच्या समर्थन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहायचं.
की छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा, एक मराठा, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.